कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
सावेडीच्या श्रमिक नगर बालाजी मंदिरात एकतीसव्या ब्रह्म महोत्सवानिमित्तानं गेली चार दिवसांपासून अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडत आहेत. त्यामुळं नगर शहरासह सावेडी उपनगर, श्रमिक नगर हे संपूर्ण भक्तिमय झालंय. पंधरा ऑगस्टला भगवान बालाजी यांचा विवाह सोहळा पार पडला. त्यामुळं परिसरामध्ये अगदी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. परंपरेनुसार विवाहापूर्वी नवरदेवाला हळद लावली जाते, गडंगनेर केलं जातं, महिलांना बांगड्या भरण्याचा कार्यक्रम केला जातो. त्याच पद्धतीनं भगवान बालाजी यांच्या विवाहाच्या निमित्तानं चौदा ऑगस्टला श्रमिक बालाजी, पद्मावती देवी, लक्ष्मी देवी यांना हळद लावण्याचा कार्यक्रम पार पडला. महिलांनी देखील एकमेकींना हळद लावून हा अनोखा सोहळा साजरा केला. श्रमिक नगर महिला भजनी मंडळाच्या वतीनं भगवान बालाजी यांचे हळदीचे विविध प्रकारचे गीतं गाऊन हा सोहळा पार पडला. महिलांसह पुरुषांनी देखील या हळद खेळण्याच्या कार्यक्रमात सहभाग घेतला.
आज या बा एकतीसाव्या बालाजी वार्षिक उत्सवामध्ये सगळ्या लेडीज आणि सगळे जेंट्स इथे सामूहिकतेने जमा झालेले आहेत. या ठिकाणी पाच दिवस विविध कार्यक्रम होत असतात. पहिल्या दिवशी अ, कुं- मुंडन होत असते, दुसऱ्या दिवशी मिरवणूक असते, तिसऱ्या दिवशी हळद, अ, चौथ्या दिवशी अ, बालाजी उत्सव विवाह सोहळा होत असतो. या सोहळ्यामध्ये अ, पद्मावती, लक्ष्मी आणि बालाजी यांचा सामूहिक पद्धतीने विवाह हा साजरा केला जातो. या विवाहामध्ये आपल्या घरी कशा पद्धतीने आपण अ, लग्न कार्य विविध प्रकारे केले जातं, त्या प्रकारे इथे सकाळी अभिषेक, आयरन कुंडल आणि हळद आणि दुसऱ्या दिवशी लग्न असे विविध कार्यक्रम होत जातात. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण अ, संपूर्ण महाराष्ट्रातून अ, आप- जे बालाजीचे भक्त आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घेत असतात. तसेच मी त्या सगळ्यांना असे सांगू इच्छिते की सगळ्यांनी या कार्यक्रमात आवर्जून व मनापासून येऊन भाग घ्यावा आणि बालाजीचा आशीर्वाद घ्यावा, ही बालाजीच्या चरणी नम्र विनंती करते.
श्रमिक बालाजी मंदिरात एकतीसाव्या वर्षी पूर्ण झालेल्या या समारोहात लग्न समारंभ वगैरे होत असतात. जवळजवळ चार दिवस हे कार्यक्रम चालू असतात. पहिल्या दिवशी मुंडनाचा कार्यक्रम असतो, दुसऱ्या दिवशी मिरवणूक असते, तिसऱ्या दिवशी होम हवन आणि हळदीचा कार्यक्रम असतो आणि चौथ्या दिवशी लग्नाचा कार्यक्रम होतो. प्रत्येक म्हणजे आपल्या घरात जसे सण साजरे करतो लग्नाचा, तसंच या इथे पण हळदीचा कार्यक्रम, मेहंदीचा कार्यक्रम, बांगड्यांचा कार्यक्रम सगळेच होत असतात. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करते.
श्रमिक बालाजी संस्था. हा, बरं, एकतीसावं वर्ष झाले. आता देवाचा सेवा करतो आम्ही आनंदाने. सगळे देवांच्या नाव घेऊन आम्ही प्रार्थना करतो, पूजा करतो, माठ आणतो, गडंगण्यार करतो, मग सगळ्यांचे बोलून घेतो, हळद कुंकवाचा सगळ्यांना समारंभ देतो. मग सगळ्यांना बोलून आम्ही ओम हवन करतो. मग धर्म लग्न म्हणून गोरगरिबांचा अशी चार असो पाच असो सगळे समस्तानी सगळीकडे विनवणी करून ते आणतात. मग त्यांचे लग्न करतात. मग आम्ही पण त्याच्यातला सहभागी होतो. मग काय नाही येडा वाकडा आमचे आमचे समस्तेतर्फे.
श्रमिक बालाजी सामाजिक संस्थे संस्थेचे गेले एकतीस वर्षापासून हे ब्रह्म ब्रह्मोत्सव साजरा केला जातो. ह्या वर्षी एकतीसावं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सगळे कार्यक्रम काल परवा दिवशी मुंडन होतं आणि काल मिरवणूक होती. पूर्ण नगर शहरामधून मिरवणूक एकदम वाजत गाजत पद्धतीने धूमधडाक्यात साजरा झाला. आज सकाळी बालाजी अभिषेक होतं आणि आता दुपारी हळदीचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर संध्याकाळी परत होम हवनचा कार्यक्रम आहे आणि त्यानंतर परत अभिषेक वगैरे होणार आहे सात वाजता महाआरती. आणि उद्या सकाळी जलघटाभिषेक आहे सकाळी साडेसात वाजता. त्यानंतर मग सामुदायिक विवाहाची तयारी चाललेली आहे. त्यानंतर भगवान बालाजीची उत्सव मिरवणूक असते. उत्सव मिरवणूक नंतर बालाजी साम बालाजीचं लग्न लागलं जातं. त्यानंतर परत सामुदायिक विवाह सोहळ्याचा कार्यक्रम हो घडला जातो. आणि सामुदायिक सोहळ्यामध्ये आत्तापर्यंत बरेच आम्ही सामुदायिक विवाह केलेले, त्यामध्ये सगळे पद्धतशीर संसार चालू आहे त्या लोकांचे. सामुदायिक विवाहानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे आणि कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
याप्रसंगी माजी नगरसेवक मनोज दुलम, मंदिर समिती अध्यक्ष विनोद म्याना, सोनाली दुलम, गीतांजली काळे, सुरेखा विद्ये, डॉक्टर रत्ना बल्लाळ, जयश्री म्याना झावरे यांसह महिला भजनी मंडळ अध्यक्ष भारती गाजुल, नंदा कुंटला, लक्ष्मीबाई कोक्कुल, सुलोचना कोलपेक, पुष्पाबाई भीमन, लक्ष्मीबाई पत्तीपाका, रेखा कंडेपेल्ली, संगीता काटाबत्तीन, चंद्रकला बत्तीन, बालमली रोल्ला यांसह महिला भजनी मंडळ मोठ्या संख्येनं हजर होतं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.